Awaaz India news channel, शोध सत्याचा.
वनमंत्री गणेश नाईक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अभिष्ट चिंतनपर आयोजित केलेल्या विविधांगी 101 सेवाभावी सामाजिक उपक्रमांच्या पंधरवड्या अंतर्गत कार्यक्रमांचा समारोप आणि मंत्री नाईक यांच्या सुवर्ण वर्षे अविरत कार्याच्या गौरवार्थ वाशी एक्झिबिशन सेंटर सभागृहात वनमंत्री गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या दिमाखात कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी स्थायी सभापती संपत शेवाळे, प्रभाकर भोईर, शशिकांत राऊत, अंजली वाळुंज, दयावती शेवाळे, लता मडवी, फशीबाई भगत, वैजयंती भगत, रुपाली भगत आदी आजी माजी नगरसेवक आणि नगरसेविका व्यासपीठावर उपस्थित होते. या अनोख्या जनसेवेप्रती सुवर्ण वर्षपूर्तीच्या गौरव समारंभात बोलताना गणेश नाईक यांनी संयमाने पण बेधडक शैलीत चौफेर फटकेबाजी केली आहे. कल्याण ग्रामीण क्षेत्रातील 14 गावे नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट प्रकरण, मोरबे आणि बारवी धरण पाणी प्रश्न, नवी मुंबई शहरात सिडकोकृत वसाहतीमध्ये उभे राहिलेले गृह प्रकल्प, पुनर्विकासासाठी लहरी पद्धतीने वाटप झालेले चटई क्षेत्र, यामुळे शहर नियोजनाच्या बाबतीत कोलमडत चाललेली व्यवस्था, पालिका प्रशासनानं संपवलेल्या पालिकेच्या मुदत ठेवी आणि आगामी पालिका निवडणुका यावर संताप व्यक्त केलाय. नवी मुंबईकरांच्या भविष्यातील जलसमृद्धीसाठी कर्जत तालुक्यातील पोशीर धरणातून 500 MLD पाणी घेण्याचे प्रयत्न सुरू असून त्यासाठी पालिकेला अंदाजे 4000 कोटी रुपये मोजावे लागतील, असं नाईक यांनी सांगितलंय. आगामी काळामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेवर भाजपचीच सत्ता येणार आणि नवी मुंबईचा महापौर मीच ठरवणार, असा ठाम विश्वास देखील नाईक यांनी बोलून दाखवलाय. आगामी काळातील निवडणुकांमध्ये मतदारांनी सावध राहण्याच्या आणि कोणत्याही अमिषाला किंवा भूलतापांना बळी न पडण्याचा सल्ला देखील त्यांनी दिलाय. कार्यक्रमाचे आयोजक दशरथ भगत यांनी आपल्या मनोगतात गणेश नाईक यांच्या आजवरच्या सामाजिक राजकीय कारकिर्दीचा धावता आढावा सादर केलाय. मोरबे धरण खरेदी आणि त्याची उपयुक्तता सांगताना या धरणाला श्री गणेश सरोवर असं नाव द्यावं आणि हा परिसर तीर्थक्षेत्र असल्याच्या भावना देखील व्यक्त केल्या.
दशरथ भाऊ भगत यांच्या नेतृत्वाखाली निशांत भगत, संदीप भगत आणि त्यांच्या सर्व टीमनं या 15 दिवसामध्ये 101 उपक्रम केले, ज्याच्यामध्ये शैक्षणिक विभाग, आरोग्य विभाग, क्रीडा, सांस्कृतिक, शेतकरी, वृक्षारोपण, पर्यावरण असं एकही क्षेत्र ठेवलेलं नाही की ज्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी साथ घातली नाही, त्यांच्या अडचणी ओळखण्याचा प्रयत्न नाही केला. दिव्यांगांसाठी सुद्धा ETC मध्ये जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. एकूणच मला या गोष्टीची कल्पना नव्हती. इथं आल्यानंतर मला समजलं की अशा प्रकारचा पंधरवडा, सेवा पंधरवडा देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या करता देशाच्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये, तालुका, जिल्हा, मोठ्या शहरांमध्ये हे उपक्रम चालू आहेत. परंतु नवी मुंबईमध्ये दशरथजी भगत, निशांत भगत आणि संदीप भगत यांनी माझ्या वाढदिवसानिमित्तानं हा पंधरवाडा त्यांनी साजरा केला. खरं म्हणजे इतका मोठा मी नाही आहे, परंतु प्रेम त्यांचं आहे, आघात आहे. भविष्य काळामध्ये नवी मुंबईतल्या प्रत्येक वार्डमधल्या कार्यकर्त्यांनी पुढच्या वर्षी माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर असा सेवा सप्ताह, सेवा पंधरवाडा त्यांनी साजरा करावा अशी माझी इच्छा आहे. मी सगळ्यांना तशा करता प्रेरित करीन.
दादा, तुम्ही आता 14 गावाचा विषय काढला तर काय म्हणून का आपल्या विरोधात किंवा कसं?
नाही नाही, हे बघा, मी 19 पासून आमदार होतो. ही 14 गावं ज्याला गावात इथे घेण्याचा प्रयत्न केला, अरे आम्हाला विचारलं पण नाही का भाई अशा प्रकारची आम्ही गावं घेऊ काय? अरे शेवटी या जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा नेतृत्व केलेलं आहे ना. अशा प्रकारचं मुद्द्याला काही न गोष्टी विचारताना तो अख्खा 14 गावांचा साधारणपणे 6,000 कोटीचा लोड या शहरावर टाकणं, मग आम्ही गणेशने काही आपल्या लोकांनी का गणेश अमुकाच या शहरात डोकावणं गणेश नाईकला पचत नाही, पचत नाही, पटत नाही. तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्या भावना समजून घ्या, तुमच्या भावना आम्हाला समजून घ्या. त्या 14 गावाच्या लोकांच्या भावना समजून घेऊन म्हणून तर आम्ही महापालिकेत त्यांना घ्यायचा प्रयत्न केला, पण अटी शर्ती होत्या, बोगदा करा, त्यावेळेला 500 कोटी, आता त्याची किंमत झाली जवळ 6,000 कोटी. आणि अशा प्रकारची त्या ठिकाणी जर का कुणी अशी जी लादली गेली तर गणेश नाईक फक्त चांगल्या विचाराच्या माध्यमातून त्या गोष्टीला विरोध करेल. कोणाचे आयमाय काढणं, कोणाचे पुतळे जाळणे, कोणाला दूषणं देणं, अशा प्रकारची आमची इच्छा नाही.
दादा, सध्या भाजप आणि शिवसेनेत ठाणे जिल्ह्यातले संबंध पाहता, ताणलेले संबंध पाहता, पालिकेमध्ये युती होईल नाही होईल?
ते बघा, युती व्हावी अशी जर नेतृत्वाची इच्छा असेल तर भाजपच्या कर्तृत्ववान कार्यकर्त्यांचा सन्मान झाला तर ही युती व्हावी अशी माझी इच्छा राहील. परंतु कार्यकर्त्याचा सन्मान नाही झाला तर युती होऊ नये यासाठी मीच आग्रह धरेन.
तुम्ही आजही ठाम आहात की भाजपचाच महापौर होणार, हा विश्वास आहे?
भाजपचाच महापौर होणार याच्याविषयी कुठलीही कॉम्प्रोमाइज नाही. आणि ती उद्याला युती झाली तरी सुद्धा भाजपचाच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपचाच होणार.
दादा, नुकत्याच एका कार्यक्रमात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की नवी मुंबई ही आमचीच, एकनाथ शिंदेचीच आहे, कोणी अंगावर आलं तर आम्ही शिंगावर घ्यायला तयार आहे.
आता नवी मुंबईतल्या जनतेला किंवा महाराष्ट्र जनतेला नवी मुंबई कोणाची आहे मी सांगायची गरज आहे?
उद्याला अमेरिका आमची आहे असं बोललं तर चालणार आहे का? चला.
दादा, तुम्ही नेहमी भाषणात नवी मुंबईकरांना जागृत राहा, सावध राहा असा सल्ला सातत्याने
कारण प्रश्न असा की आता आता निवडणुका लागल्या ना, अष्टविनायक यात्रा, त्याच्यानंतर फार्म हाऊस, सगळे काही अशा पार्ट्या सुरू होतील आणि गोरगरिबांना त्यावेळेला 2000 5000 देतील, परंतु या गरिबांची वाट म्हणजे काही बिचारे भोले बाबडे त्याला बली पडतील. परंतु आजवर नवी मुंबई जनतेने हे कधी स्वीकारले. नवी मुंबई जनता जागृत आहे आणि नवी जनता आपलं कर्तव्य पूर्ण करेल.
अबू आजमी को बोलना चाहिए. अबू आजमी ने कहा है कि हिंदी भाषा को लेकर फिर से विवाद किया जाए.
हाँ.
अबू आजमी ने कहा है कि हिंदी भाषा को लेकर फिर से विवाद है, भिवंडी है, यहाँ मराठी नहीं बोलेंगे.
की बात ऐसी कई कई मुद्दे पे जवाब देने के लिए हमारे प्रवक्ता लोग है, वो प्रवक्ता लोग जवाब देंगे. चलिए. नवी मुंबई विमानतळाच्या अनुषंगानं 3 तारखेला 2 वाजता माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सह्याद्री अतिथीगृहावर बैठक होणार आहे. त्या बैठक कालच माझी मुख्यमंत्र्यांशी याविषयी चर्चा झाली आणि माननीय मुख्यमंत्री बोलले की आपण या लोकांना बोलूया आणि 3 तारखेला 2 वाजता ही बैठक पक्की झाली.
मुख्यमंत्री 2-3 दिवसात दौरा करणार एअरपोर्टचा.
कुठले ते मला नाही माहिती, परंतु 3 तारखेला 2 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ याच्यासाठी जो आग्रह धरलाय त्याची पूर्तता करण्यासाठी बैठक होणार आहे.